4 मार्च 2024
24.
बरोबर आहे का नाही? 4 तारीख होती, तिसरा महिना होता. आज तारीख किती बरं?
आज 15.
आज 15 एप्रिल 24.
15 एप्रिल 2000 म्हणजे आज जवळपास 1 महिना आणि 11 दिवस झाले. बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर. नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
शिवाजी कांतीलाल परबत,
तालुका
तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, चिकलठाण.
आणि गाव चिकलठाण.
चिकलठाण.
आज तारीख काय बरं?
4 मार्च 2024.
4 मार्च 24.
4 मार्च 2024. ही जी केळी आहे आपण पाहतोय, ह्याला लागण करून आजपर्यंत जर ह्याचं वय पाहायचं म्हणलं तर एक अंदाजे किती बरं?
एक अडीच महिने झाले असतील.
2.5 महिन्याची आहे जी काय आहे. आता इथनं पुढं आपण काय करणार आहे, वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शनचा वॉटर सोलेबल म्हणजे सॉईल ॲप्लिकेशन आपण पाण्यातनं एकच डोस देणार आहे, एकच महिन्याचा.
बरं.
आता तुमची वैयक्तिक अपेक्षा काय की काय घडलं पाहिजे की जेणेकरून तुमचा आमच्यावरती आणि आमच्या त्या कंपनीच्या मार्गदर्शनावरती वापरा कंपनीच्या मार्गदर्शनावरती विश्वास बसन, कारण घालल्याशिवाय आणि दिसल्याशिवाय मान्य कोणच करणार नाही.
बरोबर आहे. एक तर बुंद्याची वाढ झाली पाहिजे, पोगं बिगं व्यवस्थित दिसलं पाहिजे, तसं पालीची रुंदी, हिरवळी,
हां, पालीची रुंदी आणि डिस्टन्स पहिले हे तरी गोष्टी आपल्याला दिसल्या पाहिजेत.
मुळी.
आज बघितलं तर उंची एवढी आणि पलीकडून आपण पुढच्या रांगेमध्ये किती वेळा झाडापाशी साहेब तिकडे कॅमेरा फिरवा, 1 2 3 4, ही पाचवं झाड आहे, ही बारकं आहे, ही मोठं आहे, ही सहावं आहे.
पाचवं झाड.
आणि इकडून जर बघितलं तर 1 2 3 4 आणि घोगरे सर पाचव्या झाडापाशी दुसऱ्या लाईनमध्ये उभा आहेत.
पाच आहे.
थोडंसं कॅमेरा सगळीकडे फिरून घ्या. आपण एवढं का फिरून घेतोय, का करतोय एवढं, तर वापरा बायो ऑरगॅनिक ही 34 कंटेन घेऊन शेतकऱ्यासाठी उतरलेली कंपनी आहे. कशासाठी की आपला शेतकरी अनेक प्रकारचे खतं वॉटर सोलेबल सगळं देतोय, पण दिलेलं उचलून कोणी द्यायचं, तर ही उचलून देणं आणि सगळ्या खताची डिफिशियन्सी भरून काढणं, काढतंय का नाही ह्याच्यासाठी आपण आज पूर्वावस्था काढतोय.
बरोबर आहे.
येणाऱ्या दिवसात आपण काय करणार आहे, दुसरी अवस्था काढणार आहे आणि दोन्ही अवस्था असे एकत्र जोडून आपण आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचा छोटासा प्रयत्न करणार आहे, जसं आहे तसं. तर दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. शिवाजी कांतीलाल परबत, मुक्काम पोस्ट चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
गाव. आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती 4 मार्च 2000
हो. 24.
बरोबर आहे का नाही? 4 तारीख होती, तिसरा महिना होता. आज तारीख किती बरं?
आज 15.
आज 15 एप्रिल 24.
15 एप्रिल 2000 म्हणजे आज जवळपास 1 महिना आणि 11 दिवस झाले. बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर.
तर तुम्हाला जे आपले सौरभ निकत साहेबांच्या माध्यमातून हे मार्गदर्शन मिळालेलं आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तर तुम्ही जे काय त्यांच्यावर विश्वास ठेवून हे मार्गदर्शन घेतलं आणि अगदी आज आम्ही आलो तर तुमची केळी बांधलेली, बरोबर आहे ना?
बरोबर आहे. हां,
त्यावेळेस केळीची उंची किती होती, काय होती त्या व्हिडिओमध्ये दिसती, जवळपास माझ्या अंदाजाने अशी होती, नाही असा विषय नाही. मी अगदी हातसुद्धा लावला त्या पाठीमागच्या झाडाला, आपले घोगरे सर उभा राहिले ती की त्याची उंची अशी होती.
बरोबर.
आणि आपण झाडं पण मुपली की इकडून कितवं झाड, 1 2 3 4, चौथ्या झाडापाशी सौरभ सर होते आणि पाचव्या झाडाच्या पुढं आपले घोगरे सर होते. आणि तिकडच्या लाईनमधली पण आपण मोपली झाडं 1 2 3 4 आणि ही 5, आणि सहाव्या झाडापाशी ते बाबा होते.
तुमचे बंधू असतात, वडील होते, तर त्या झाडापाशी होते.
वडील वडील वडील.
तर आज आपण त्याच लोकेशनला उभा आहे. म्हणजे मी तुम्हाला एवढ्या का बोलतोय की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपल्याला एक विश्वास द्यायचा आहे.
बरोबर आहे की हां.
मग आता तुम्ही तुमच्या पद्धतीत फक्त आपली पद्धत ॲड केली, तुम्हाला ॲड केल्यामुळं तुम्हाला हे कितव्या दिवशी जाणवलं की ह्या प्रोडक्टमध्ये काहीतरी ताकद आहे बाबा वापरा बायो ऑरगॅनिक?
एक 7व्या 8व्या दिवशी जाणवलं.
7व्या 8व्या दिवशी जाणवलं. आणि आज जर आपण प्लॉट बघितला, तुमच्याबरोबरचे ह्या ठिकाणी असतील किंवा गावात असतील प्लॉट, ज्यावेळेस तुम्ही हे सोललं आणि उचललं, आता तुमच्याबरोबर असे प्लॉट दिसतात का आपले?
नाहीच की.
कारण जी ग्रीप पाहिजे होती ती आपल्याला मिळाली.
हां, मिळाले.
आणि आपण जसं ती पलीकडचं घर, हे पाठीमागचे नारळाचे झाडं, या वरच्या तारा, पाठीमागचं लोकेशन आणि पूर्ण कॅमेरा आत्ता पण आपण फिरून घेतलाय. का लोकेशन हलवायचं नाही, म्हणजे कोणाला तरी विश्वास वाटावा.
बरोबर आहे.
आता तुम्ही जी काही रिझल्ट तुम्हाला मिळालेला आहे सौरभ निकत साहेबांच्या माध्यमातून वापरा बायो ऑर्गॅनिकचा, तुम्हाला जो मिळालेला रिझल्ट आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, ज्यांची तुमच्यासारखी केळी बाबा अशा लेवलला होती, अशा शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला संदेश म्हणून अनुभवाचा तुम्ही काय सांगू शकाल?
हां, ते जे औषध वापरलं का नाही, ते औषध वापरलं ते त्या औषधापासून पोगा एक चांगला सटकला आणि पानांची रुंदी पण वाढली.
हां, बरं. डिस्टन्स दोन पाल्याच्यामध्ये
हां, दोन पाल्याच्यामध्ये अंतर बी आहे थोडं.
अंतर बी आहे. तुम्ही जे हे मार्गदर्शन घेतलेलं आहे, आणि किती एकर आहे आपला हा प्लॉट?
1 एकराचा आहे.
1 एकर आहे. इथं एक आहे आणि खाली एक आहे, तिन्ही पण प्लॉट 1 एकरमध्ये आहेत.
हे तीन आहेत, तीन टोकं.
तर तुम्हाला ही जी काय आता तुम्ही केळीच बांधली दाणेदार खतं टाकून, तर तुम्हाला हे मिळालेल्या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहेत?
हो, आहे ना. हो,
ओके. केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही अगदी जसं घडलं तसं सांगितलं आणि 1 महिना 11 दिवसात झालेला जो बदल आहे तो आपलातून आहे. आता सरळ हात वर जरी तुम्ही केला तरी हाताच्या वर केळीचा पोगा गेलेला आहे सौरभ साहेब, आणि तुमचा पण बघा म्हणजे इतक्या वर गेलेला आहे.
गेले. हो,
आणि आता तुम्ही केळी बांधून घेतली तर तुम्ही ह्या घेतलेल्या मार्गदर्शवरती आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत.
आहे आहे.
तर तुम्ही जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिककडून, सौरभ निकत सरांकडून, रामेश्वर घोगरे सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.